वर्षातून 2 वेळा Kolhapur च्या अंबाबाई मंदिरात प्रत्येकी 3 दिवसांचा किरणोत्सव होतो. पण गेल्या काही वर्षात हा किरणोत्सव 5 दिवसांचा होऊ लागलाय. सूर्याच्या उत्तरायणाला सुरुवात झाल्यानंतर 31 जानेवारी ते 1 आणि 2 फेब्रुवारी असे 3 दिवस किरणोत्सव असतो. पण यावर्षी किरणोत्सवाच्या अधिकृत तारखेच्या आधी 2 दिवस सूर्यकिरणांनी गाभाऱ्यात प्रवेश करून आपली किमया दाखवली आहे. बुधवारी सूर्यकिरणं देवीच्या कमरेपर्यंत गेली होती, तर आज देवीच्या मुखापर्यंत सूर्यकिरणांनी प्रवास केला. त्यामुळे भाविकांमध्येही आश्चर्यमिश्रित उत्सुकता आहे.
स्थापत्यशास्त्राच्या रचनेमुळं Kolhapur आतील अंबाबाई मंदिरात वर्षातून 2 वेळा किरणोत्सव होतो. सूर्याचं उत्तरायण सुरू झाल्यानंतर 31 जानेवारी आणि 1-2 फेब्रुवारीला किरणोत्सवाच्या अधिकृत तारखा असतात. पण गेल्या काही वर्षात किरणोत्सवाचा कालावधी 3 दिवसावरून 5 दिवसावर गेलाय. एकीकडं सूर्यकिरणांच्या मार्गात काही दुकानांचे बोर्ड, पत्रे आडवे येतात, तर बऱ्याचदा ढगाळ हवामानामुळं किरणोत्सव पूर्ण क्षमतेनं होत नाही. तर दुसरीकडं किरणोत्सवाचा कालावधी वाढलाय. यंदाही त्याचा प्रत्यय आलाय. मुख्य किरणोत्सवाच्या आधी 2 दिवस म्हणजे बुधवारपासूनच मावळतीची सूर्यकिरणं अंबाबाई मंदिराच्या गाभाऱ्यापर्यंत येऊ लागली आहेत. बुधवारी सायंकाळी सूर्यकिरणांनी देवीच्या चरणांपासून कमरेपर्यंत प्रवास केला, तर आज सूर्यकिरणांनी थेट देवीच्या मुखकमलापर्यंत प्रवास केला. त्यामुळं भाविकांमध्ये आश्चर्य व्यक्त होत आहे. दरम्यान गेल्या 5-6 वर्षांपासून 3 दिवसांच्या किरणोत्सवाच्या आधी 2 दिवस आणि नंतर 2 दिवस असा किरणोत्सवाचा संपूर्ण सप्ताह चर्चेत येतोय.